निश्चितच जिल्ह्यातल्या सडलेल्या आरोग्य यंत्रणेच्या बाबतीमध्ये माझ्या तीव्र स्वरूपाच्या गंभीर भावना त्या ठिकाणी आहेत. दोन बाबी घडल्या. एक, अतिशय उत्तम पद्धतीची सुसज्ज कार्डियाक ॲम्ब्युलन्स श्रीवर्धनला आमदार आदिती, मी, आमदार अनिकेत आमच्या वेगवेगळ्या निधीतून आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. माहिती घेतली असताना पंधरा दिवसापूर्वी कार्डियाक ॲम्ब्युलन्सचा पाटा तुटला आणि आज का काल एका अशाच हृदयविकाराचा झटका आलेल्या पेशंटला कार्डियाक ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. बाब अत्यंत प्रचंड गंभीर आहे. कार्डियाक ॲम्ब्युलन्सचे पाटे दुरुस्त करायला, पाटे नव्याने बसवायला जिल्ह्याच्या शल्यचिकित्सकांची नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी आहे. अशा या जबाबदारीहीन वागणाऱ्या अधिकाऱ्यांच्या वरती कठोर कारवाई झालीच पाहिजे असं माझं स्पष्टपणाचं मत आहे. दुसरी घटना दुर्दैवाने घडली. एक चौदा वर्षाचा युवक, त्याला ताप आला. मसायाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी, ग्रामीण रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी त्याला माणगावला पाठवला. माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुद्धा अद्ययावत पद्धतीची सगळी साधन सामुग्री नामदार आदितीने उपलब्ध केले. तिथल्या डॉक्टरांनी त्या रुग्णाला तो व्यवस्थित आहे असं समजून रात्री परत पाठवला आणि त्या दिवशी सकाळी आठ वाजता त्या रुग्णाला ताप आला आणि तो दुर्दैवाने मृत पावला. या दोन्ही बाबतीमध्ये जिल्हा शल्य चिकित्सक जे आहेत त्यांच्याशी मी बोललो. शासनाने याची गंभीर दखल घ्यावी, तातडीने चौकशी करावी, बेगुमानपणाने वागणाऱ्या या आरोग्य अधिकाऱ्यांच्या वरती कडक कारवाई करावी. पुढे जाऊन सांगेन की हे दोन्ही जे मृत्यू झाले ते हलगर्जीपणा झाले असल्यामुळेच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा सरकारने तातडीने टाका करण्याच्या बाबतीमध्ये, दाखल करण्याच्या बाबतीमध्ये गंभीरपणाने पावले उचलावीत असा या विभागाचा लोकसभा सदस्य गेले चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना कधी कोणा अधिकाऱ्यांच्या विरुद्ध मी तक्रार केली नाही, पण याचा अर्थ बेगुमानपणाने वागणारे आरोग्य अधिकारी असतील तर या सडलेल्या यंत्रणेच्या विरुद्धामध्ये तातडीने कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.